हॅलो, हाय, नमस्कार. तर जेजुरी व्लॉगच्या सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हॅपी बर्थडे बायको लिहिलेला केक आहे. म्हणजे हेच ते सरप्राईज होतं ज्यावेळेस मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा माझे आहो दिसत नव्हते तुम्हाला व्लॉगमध्ये, त्याचं कारण हेच की ते केक शोधत होते, कारण का आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं जेजुरीमध्ये केक कुठे मिळतो. मग आमचे जे रूम ओनर होते, ज्यांच्याकडनं आम्ही हा रूम घेतला होता, तो पोरगा बिचारा यांना घेऊन घेऊन गाडीवर फिरला आणि रात्री 11:30 वाजता त्यांना एक केक शॉप ओपन मिळाला आणि तेव्हा त्यांनी जाऊन केक घेऊन आले होते. आणि हे बिचारे फिरून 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 केक घेऊन आले होते. आणि मी बाजूच्या रूममध्ये रूम साफ करत होते, कारण का आम्ही सगळं किचनचा पसारा केला होता. त्याच्यानंतर माझ्या ह्यांनी असं सरप्राईज मस्त घरातल्यांसोबत मिळून मस्त छान सरप्राईज प्लॅन केला आणि केक घेऊनच आले होते शोधून. आणि मग माझ्या बर्थडेची तयारी, म्हणजे 6 एप्रिलला माझा वाढदिवस असतो आणि ही 5 एप्रिल रात्री 12 वाजता हे सगळं चालू होतं. आणि मग 12 वाजल्यानंतर 6 तारीख लागणार होती, म्हणून हे सगळं सरप्राईज चालू होतं माझ्यासाठी. आणि बघा किती छान केक वगैरे आणून पूर्ण माझी फॅमिली सज्ज झाली होती आणि माझे आहो केक घेऊन रेडी होते. आणि ह्या प्लॅनमध्ये माझी बारकी बहीण, माझा भाऊ प्रदीप हे सगळे सामील होते आणि सगळ्यांनी मिळून हे सगळं केलं होतं. आणि मग हा केक घेऊन आले आणि मी एकदम सरप्राईज झाले, कारण मला माहिती होतं की हा काहीतरी चालू आहे आणि हे माझा बर्थडे करणार नाही असं होणारच नाही. काही झालं तरी माझ्या बर्थडेला केक आणून केक कट तर होईल हे मला नक्की माहिती होतं. पण ह्या म्हणजे इथे आता एवढा रात्री केक कुठे अवेलेबल होईल ह्या ह्याच्यात होते मी. पण मला वाटेल चला जाऊ दे, नाही भेटलं तरी चालेल, पण माझ्या इच्छेखातर माझ्या वाढदिवसाला जेजुरीला मला घेऊन आले होते आणि तिकडे माझ्या सगळ्या इच्छा, म्हणजे मला जसं पाहिजे होतं जेजुरीवरती करायचं होतं ते सगळं पूजाविधी करत होते. म्हणून मी त्याच्यातच आनंदी होते की हेच माझ्यासाठी वाढदिवसाचं गिफ्ट होतं. जेजुरी गडावरती माझा वाढदिवस आहे आणि मी बड्डेच्या दिवशी जेजुरी गडावर जाणार आहे आणि खंडेरायाचं दर्शन घेणार आहे, हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट होतं. पण तरीसुद्धा त्यांनी केक वगैरे आणला आणि बघा किती छान असं केक वगैरे आणल्यानंतर मी मस्तपैकी खाली बसले. आणि कारण का आमच्याकडे तिकडे काही सुखसुविधा नव्हत्या, कारण का आम्ही असेच सगळे गेलो होतो जेजुरी गडावर, तर तिकडे असंच सगळं असतं. तर छान मी अशी जमिनीवर बसले आणि तिकडे केक ठेवून ह्या छोट्या छोट्या गोष्टीचा मला खूप आनंद होता. म्हणजे असं काही लार्जर दॅन लाईफ मला असं हवं नव्हतं की मोठा बलून्स आणि हे सगळं, असं नाही. हे छोट्या छोट्या गोष्टीतच मला फार आनंद होता आणि आपले लोक आपल्यावर प्रेम करतात हे दिसतं ह्या छोट्या छोट्या गोष्टीतूनच. म्हणजे माझा नवरा असो, माझी फॅमिली असो, माझे भाऊ बहीण, माझी मम्मी, माझे मेहुणा असो, कोणी असो, मग सगळेजण माझ्यावर इतकं प्रेम करतात हे मला दिसत होतं. आणि ह्या लोकांच्या सगळ्यांचं प्रेमाचं प्रतीक म्हणूनच हे सगळं होतं की ह्या लोकांनी माझ्यासाठी इतके एफर्ट्स घेतले होते, तेही रात्री 12 वाजता. आणि सगळ्यांचा आशीर्वाद प्रेम माझ्यावर भरभरून आहे आणि देव करतो असंच कायम राहू दे. आणि बघा माझा लग्नानंतरचा पहिला बर्थडे आणि किती छान सेलिब्रेट झाला होता, एकदम साधा सोप्या पद्धतीत, पण त्यांचं प्रेम खूप जास्त होतं आणि ते दिसत होतं त्यांचं प्रेम, आणि हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि कुठल्याही मुलीला हे असंच आवडतं की त्यांना छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या लक्षात राहिल्या पाहिजे, तिला पॅम्पर केलं पाहिजे. आणि मला खरंच माझी फॅमिली, माझा नवरा सगळे मला सुदैवाने खूप प्रेम करतात आणि देव करो त्यांचं हे प्रेम असंच माझ्यावर राहो आणि राहील हे मला पूर्ण विश्वास आहे.
तर बस माझ्या ह्या आनंदाला कोणाची दृष्ट लागू नये. आणि बघा माझी फॅमिलीवाले किती खुश होते आणि माझा बर्थडे इतका छान होता ना, मला सगळ्यात बेस्ट बर्थडे वाटत होता, कारण का जेजुरी गडावरती म्हणजे 5 मिनिटाच्या अंतरावर जेजुरी गड आहे आणि तिकडे माझा वाढदिवस साजरा होतोय. देवाच्या दारात माझा वाढदिवस साजरा होतोय, ह्याचा मला फार आनंद होता. आणि माझ्या लग्नानंतरचा पहिला बर्थडे होता, त्याच्यामुळे तो खूप स्पेशल होता. आता त्यांनी मला काय गिफ्ट दिलं हे तुम्हाला मी नंतर दाखवेन, कारण का ते माझ्यासाठी सरप्राईजच होतं. इथे मुंबईला आल्यानंतर मला ते सरप्राईज मिळालं, पण ते नंतर दाखवेन मी तुम्हाला. तर बघा मी यांना सगळ्यांना केक भरवला आणि केक ना कमी 2 किलोचा होता आणि सगळे जेवून झाले होते म्हणून केक कुणाला खाता खावत नव्हता आणि तिकडे फ्रीज नव्हतं आमच्याकडे, मग केक ठेवणार कुठे, म्हणून रात्री सगळ्यांना मी जबरदस्ती केक भरवला आणि म्हटलं 2 किलो केक संपला पाहिजे, मला माहिती नाही कसंही करून संपवा. न खाणाऱ्या पोरांना पण मी जबरदस्ती भरवलं आहे, प्लीज प्लीज करून करून सगळ्यांना भरवलं. म्हणजे प्रदीप आणि लिटरली यांना माझ्या आहोंना मी जबरदस्ती केक ना असा इमोशनल ब्लॅकमेल करून करून तो केक संपवला भरून. 2 kg cake खरोखर कुणालाच खायला होत नव्हता, कारण का सगळ्यांनी ऑलरेडी भरपूर मटण वगैरे खाऊन बसलेले होते. पण मग तो 2 किलो केक आम्ही कसाही करून अर्ध्या तासात मी संपवला, सगळ्यांना बाबूपुता केला आणि सगळ्यांना भरवला. पण केक खरंच खूप टेस्टी होता आणि हे सरप्राईज बघून मी तर खूप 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 जास्त खुश होते, कारण का मला फार आवडत होते सगळी. बघा माझी लाडकी बहीण, माझा मेवना, ह्या दोघांनी तर माझे खूप लाड केलेले आहेत, त्याच्यामुळे जगातले बेस्ट बहीण आहे आणि माझी, आणि जगातला बेस्ट जिजू आहे. आणि माझी बारकी बहीण तिकडे बघा, तिकडे बघू शकताय, तिने तर हे सगळं केक आणि हे सगळं मिळून तिच्या मेवण्यासोबत प्लॅन केलं होतं. हीच खरं तर मास्टर माइंड आहे या सगळ्यांची. तिनेच सगळं सांगितलं होतं की कसा केक घ्या, कसं काय करा, हे सगळं तिच्याच हे होतं. तिच्याच इशाऱ्यावर तिच्या मेवण्याने हे सगळं केक वगैरे पसंत केला होता. मग त्या दोघांचा पूर्ण मिलीभगत आहे, मेवण्याची आणि मेवणीची अशी. आणि मी बिचारी फक्त मजा घेत होती या सगळ्या गोष्टींची, मला फार आवडत होते सगळ्या. आणि माझी फॅमिलीवाले सगळे एन्जॉय करत होते की बघा तिचा नवरा किती लाड करतो, आणि खरंच ते खूप लाड करतात माझे. आणि हे सगळं असं आहे बघा माझी फॅमिली. आता दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार आहोत गडावरती. सकाळी सकाळी लवकर उठून, म्हणून सगळ्यांना खूप झोप आली होती, कारण का सकाळी लवकर उठून आम्हाला 5 वाजता तरी निघायचं होतं, म्हणजे निघायचं आहे खरं तर. आणि तर आता म्हणून सगळे म्हणतायत की आता फटाफट केक खा आणि झोपा, कारण का सकाळी लवकर उठायचं, 12 वाजलेले आहेत आणि सगळे खरंच खूप दमले होते. म्हणून फटाफट केक बीक खाऊन बर्थडे सेलिब्रेट करून सगळ्यांना केक जबरदस्ती भरवून भरवून संपून रात्रीचे 1च वाजला होता हे सगळं करता करता. आणि हे छोटंसं क्यूटसं माझं बर्थडे सेलिब्रेशन होतं. I hope तुमच्या सगळ्यांना हे आवडलं असेल. काही लोकांना वाटत असेल की खूप ग्रँड करायला हवं होतं, असं काही मला असं काही अपेक्षा नाही. मी छोट्या छोट्या गोष्टीतच खूप जास्त खुश असते. माणसाला आपला बर्थडे लक्षात राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.